नमस्कार मित्रांनो, आज आम्ही एक डेकोरेशन करायला आलोय रवाईनमध्ये आणि त्या डेकोरेशनमध्ये एक कस्टमरला दोन झाडं पाहिजेत.
असं चालेल ना मग आपल्याला?
मग ती झाडं आणण्यासाठी आता आम्ही एका नर्सरीमध्ये आलोय, जवळच आहे इथं संजीवन नाक्याच्या.
कुंडी कशी भेटणार पण त्याला खाली?
तर आता बघूया, आपल्याला दोन झाडं घ्यायची त्यातली. दोन झाडं घेऊन मग आपण डेकोरेशनला जाणार आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, आता ह्यातलं बघूया कोणतं झाड आपल्याला आवडतंय आणि ते एक झाड आता आपण चॉईस करणार आहे कस्टमरसाठी.
जाऊ त्यांना तिकडे
कोणत्या टाईपचं घ्यायचं?
बघू इथं कुंडी पण घे, कुंडी स्वच्छ करायला लागेल.
हम्म ते धुवायला लागेल. आणि एक फुल फुलवाला घेऊया.
हे असलंच त्यांनी पाठवलेलं की.
हम्म इसको क्या?
तो कुबेर बोलता है ना. हाँ, घर पे रखने के लिए अच्छा है.
हा, कदाचित त्यांनी फोटो पाठवला ते तेच आहे.
कुबेर.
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 म्हणतात ना घरात असावं.
जेट पिलन बोलता है कुबेर को.
तर आम्ही बघा ही दोन झाडं सिलेक्ट केलेली आहेत. एकाचं नाव आहे कुबेर आणि याचं इन्फ्लेशन ब्लॉसम म्हणजे सदाफुली.
कुबेर ब्लॉसम.
दोन झाडं आम्ही सिलेक्ट केलेली आहेत.
इंग्लिश इंग्लिश सदाफुली होती, इंग्लिश.
मस्त होता है वो.
हम्म, चलो अभी चलते, उचला.
होय हो. इंग्लिश सदाफुली घेतली आम्ही, इंग्लिश सदाफुली. आणि
कुबेर में है ना, वो डेढ़ सौ रुपये के नीचे नहीं देता है.
फुलं घेऊन आता आलेलो आहे आम्ही. आता जायचे आपल्याला रबाईन हॉटेलमध्ये. रेडी?
रेडी.
फायनली आम्ही रूममध्ये आलेलो आहोत. इथं आपल्याला करायचे ते डेकोरेशन. एक अर्ध्या तासाचं काम आहे आपलं. अर्ध्या तासात डेकोरेशन होऊन जाईल. ओके,
बाबा
हे रबाईन हॉटेल आहे, पाचगणीतलं एक प्रसिद्ध.
बघ, हा टेबल आहे.
हम्म, ठीक आहे, चला.
टेबल करायला घेतले तुम्ही बोलत.
आपण ऐश्वर्या मॅडम काय करतायत? ऐश्वर्या मॅडम आता झाडं धुत आहेत. हे आपण नर्सरीतून आणलेली झाडे आहे, इथे डेकोरेशनमध्ये यूज करायचे ते आपल्याला. हा, ये. तर मित्रांनो, आमचं डेकोरेशन कसं झालंय हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
Thank you, very nice, very छोटं काहीतरी हवं होतं. हो, आणि कसे आता तिला ते पॉट्स घरी.